8 वर्षाची भटकलेली चिमुकली कुटुंबात सुखरूप. असेस टू जस्टिस प्रकल्प IHWS Akola व चाइल्ड लाईनची कारवाई. असेस टू जस्टिस प्रकल्प IHWS Akola व चाइल्ड लाईन 1098 या रात्रीचे 1:30 वाजता माहिती प्राप्त झाली की 8 वर्षाची मुलगी विना पालक रेल्वे स्थानक मूर्तिजापूर येथे भटकताना दिसून आली. तेव्हा रेल्वे पोलीस स्टेशन मूर्तिजापूर येथे महिला कर्मचारी उपलब्ध नसल्याने मूर्तिजापूर येथील गुप्ता परिवारातील प्रवासी यांनी मुलीला पोलीस स्टेशनमध्ये आणले. याबाबत माहिती अध्यक्ष बाल कल्याण समिती अकोला यांचे अनिता शिंदे यांना देऊन त्यांच्या आदेशाने असेस टू जस्टिस प्रकल्प IHWS अकोलाचे जिल्हा प्रकल्प समन्वयक शंकर वाघमारे, समन्वयक support person Sapna Gajbhiye, Childline team आणि पोलीस स्टेशनला जाऊन मुलीचे समुपदेशन केले असता माहिती मिळाली की मुलगी तिचे नातेवाईकासोबत रात्रीच्या वेळी सेवाग्राम एक्सप्रेसने प्रवास करताना भटकली व मूर्तिजापूर रेल्वे स्थानकावर झोपेत असताना उतरली. त्यानंतर मुलीचे वैद्यकीय तपासणी उपजिल्हा रुग्णालय मूर्तिजापूर येथे करून काळजी व संरक्षणाच्या दृष्टिकोनातून बालिकेला बालकल्याण समिती येथे आणले. त्यानंतर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पवार यांच्यासोबत टीमने चर्चा करून व मुलीकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे मुलीच्या आईवडिलांचा शोध घेणे सुरू केला. तसेच पोलीस चाइल्ड मिसिंग ग्रुपवर माहिती पाठवताच धामणगाव येथून जिल्हा समन्वयक शंकर वाघमारे यांना कॉल आला की सदर बालिका ही चिंचोली, तालुका धामणगाव, जिल्हा अमरावती येथील असल्याचे समजले. तेव्हा तात्काळ मुलीचा आईवडिलांसोबत संपर्क करून त्यांना मुलगी सुखरूप अकोला येथे असल्याचे सांगितले. मुलीचे आईवडील व नातेवाईक मुलीला घेण्याकरिता बाल कल्याण समिती अकोला येथे आले असता माहिती समोर आली की गरिबी व कोणतेही कामधंदे नसल्याने लोहाराचे काम करण्याकरता या गावातून त्या गावी मुलांना सोबत घेऊन कामाच्या शोधात भटकावे लागते व नेहमी कामाच्या शोधात स्थलांतरण करावे लागते, अशी माहिती प्राप्त झाली. त्यामुळे प्रवास करताना मुलगी भटकल्याचे समजते. त्यानंतर बाल कल्याण समिती अकोला समोर मुलगी व पालक यांची ओळख पटल्याने मुलीला आईवडिलांच्या स्वाधीन करण्यात आले. सदर प्रकरणात बाल कल्याण समिती अकोलाचे अध्यक्ष अनिता गुरव, सदस्य राजेश देशमुख, प्रांजली जयस्वाल, शीला तोष्णीवाल, विनय दांदळे, पोलीस निरीक्षक अजित पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल पवार, पोलीस कॉन्स्टेबल नामदेव आडे, पवन बोडखे, Police constable Anita Ghate, Vanita Chavan, Ranjana Umbarkar, access to justice प्रकल्प ISWचे जिल्हा समन्वयक शंकर वाघमारे, समन्वयक support person Sapna Gajbhiye, railway child लाईनचे पद्माकर सदाशिव, अर्पणा सहारे यांनी मोलाचे सहकार्य केले. अनिकेत कोकणे, माना, मूर्तिजापूर. अशाच प्रकारच्या विविध बातम्यांसाठी UTV न्यूजला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा.